माझे नाव भावेश राजेंद्र शिलावट आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकतो. तुकडी तुकडी ड. माझं एकदा ऐक ना आई, मी आता मोठी झाले असं तूच का नाही म्हणालीस? मग मलाही सगळ्यांसारखा एक एक छान मोबाईल पाहि मोबाईल फोन पाहिजे की नाही? कशासाठी म्हणजे काय? बोलण्यासाठीच ना असतो फोन. वा, गंमतच आहे. ताईने मागितला तर की लगेच मिळतो फोन. दा दादा दादा तर कॉलेजलासुद्धा नेतो त्याचा मोबाईल. बाबांकडे दोन दोन मोबाईल असतात अन आम्ही मागितला मागितला तर काय गरज त्याची? ए तायडे, उगीचच काहीही बोलू नको हं. मोबाईल तुला मोबाईल मिळाला तेव्हा मी काही बोलले होते का? हो हो, आम्हालाही महत्त्वाची महत्त्वाची कामं असतात. महत्त्वाचं बोलायचं असतं. दादाचा फोन घेतो घेते मी कधी कधी, पण फक्त गेम खेळण्यासाठीच गं. बोलण्यासाठी काय करावं मग? आई, पुढल्या महिन्यात माझा वाढदिवस येतोय. मित्र-मैत्रिणींना पार्टीसाठी बोलवायला किती मज्जा येईल. अरे अरे उद्या संध्याकाळी माझी बर्थडे बर्थडे पार्टी आहे गच्चीवर. तू जरा लवकर येशील का? गुड गुड अगं खूप धमाल करू. सगळ्या सगळ्यांना आता फोनवर फोनवरच सांगते. बाय. वॉव, किती मस्त वाटेल असे फोन करताना. आई आई अगं शाळेत अचानक सुट्टी घ्यावी लागली तर उगीचच सरांची बोलणी ऐकावी लागतात सरांची सरां सरांची. त्यापेक्षा पप्पा कसे घरातूनच ऑ ऑफिसला फोन करतात तसा सरांना शाळे शाळेत फोन कर करायचा. हॅलो, गुड मॉर्निंग सर, आज मला आजची सुट्टी मिळेल का? जरा महत्त्वाचं काम आहे घरी. हो सर, उद्या नक्की येईल मी शाळेत. Thank you sir. खूप कामं करता ये येतात अशी. तूच सांग ना बाबांना. ताईच्या ताईच्या वेळी नाहीस का तूच सांगितलं बाबांना? ताई तुझी लाडकी आणि मी काय तुझी दोडकी का गं? आता तुझ्या आता तुझ्याकडे नसला तर काय, मलाही नको का मोबाईल? असं अगं अगं माझा मोबाईल आला की तो आपण दोघी मिळून वापरू. नक्की आजी, तू नको आईला रागवूस. काय म्हणतेस, तुम्हा तुम्हा मुलांना फोनवर किती वेळा वेळ बोलावं याचं भानच नसतं. अगं अगं मोबाईल फोनमुळे को कोणालाही संपर्क करता येतो. दादा तर सारखा मित्रांना सांगतो मी ग्रंथ अरे मी ग्रंथालयात अभ्यास करतोय. तू तू म्हणतेस ते खरं, पण मोठी माणसं करतात असं आम्ही मुलं नाही करणार. देऊन तर बघा आधी हातात आमच्या हातात मोबाईल. पप्पांना तर सांग बघू काय होतंय ते.